तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे यंदाच्या खरीप हंगामासाठी कापसाच्या टॉप 10 व्हरायटीबद्दल या व्हिडिओद्वारे आपण माहिती पाहणार आहोत. तर खरीप हंगाम जवळ आला आहे, तर शेतकरी मित्रांनो आणि शेतकऱ्यांना दरवर्षी प्रश्न पडतो की यंदाच्या वर्षी आपण कोणती बॅग लावावी, जे ती व्हरायटी त्यांच्या शेतामध्ये लावणार आहे ती व्हरायटी जास्त उत्पन्न देणारी असावी आणि रोगास आणि रसशोषक किडीस प्रतिकारक असावी. चला तर मग त्या व्हरायटीबद्दल आपण माहिती पाहूया. पहिली व्हरायटी जी आपण पाहणार आहोत ती आहे US ॲग्रीसीड्सची US 7067. तर शेतकरी मित्रांनो, US 7067 ही जात लावण्यासाठी आपल्याला जमीन ही मध्यम आणि भारी प्रकारची लागते. तसेच या व्हरायटीसाठी बागायती जमीन सुद्धा चालते. US 7067 या वाणाचा कालावधी किती दिवसाचा आहे असा तुमचा प्रश्न असेल तर हे वाण 160 ते 170 दिवसाचे आहे. या व्हरायटीची लागवड तुम्हाला जर भारी जमिनीत करायची असेल तर 4x4 वर करू शकता किंवा मध्यम जमीन असेल तर 4x1.5 किंवा 4x1 वर करू शकता. आणि या वाणाची वैशिष्ट्ये पाहूया. 67 ही व्हरायटी लवकरात लवकर येणारी व्हरायटी आहे. साधारणतः या वाणाला परिपक्व होण्यासाठी 160 ते 170 दिवसांचा कालावधी लागतो. तसेच ही व्हरायटी मे ते जून या 2 महिन्यांच्या कालावधीत लावली जाते. या व्हरायटीमध्ये झाडाची उंची ही 150 ते 155 सेंटीमीटर या दरम्यान असते. तसेच या वाणाच्या बोंडाचे वजन हे 5 ते 5.5 ग्राम भरले जाते. आणि या व्हरायटीचा कापूस वेचणीला सोपा आहे. सर्व बोंड एकदाच वेचणीला येतात, त्यामुळे शेतकऱ्यांना अशी ही फायद्याची व्हरायटी आहे. तसेच या व्हरायटीचे उत्पन्न पाहिले तर 12 ते 15 क्विंटल प्रति एकरी उत्पादन तुम्हाला मिळू शकते. दुसऱ्या नंबरवरती आहे तुलसी सीड्सची कबड्डी ही व्हरायटी. या वाणाची लागवड विदर्भ, मराठवाडा या दुष्काळी पट्ट्यात केली जाते. मध्यम आणि भारी बागायती, कोरडवाहू अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये कबड्डी या वाणाची लागवड केली जाते. कबड्डी या व्हरायटीचे वैशिष्ट्य म्हणजे बुडापासून ते शेंड्यापर्यंत याला 5 पाकळी बोंड लागतात, त्यामुळे झाडाला जास्तीत जास्त बोंडे लागतात. आपल्याला या वाणापासून उच्च प्रतीचा धागा मिळतो आणि त्यामुळे आपल्याला बाजारात भाव देखील चांगला मिळतो. साधारणतः एका झाडाला 60 ते 70 बोंडे लागतात आणि त्यामुळे पिकाच्या उत्पन्नात चांगली वाढ होते. कापूस या पिकावर प्रामुख्याने मावा, तुडतुडे अशा रसशोषक अळींचा प्रादुर्भाव व कीटकांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतो. कबड्डी ही व्हरायटी या सर्व समस्यांना सहनशील अशी व्हरायटी आहे. या वाणाचे उत्पादन पाहिले तर 14 ते 16 क्विंटल प्रति एकरी उत्पादन तुम्हाला मिळू शकते. तिसऱ्या नंबरवरती व्हरायटी आहे राशी सीड्सची Rashi 659. ही व्हरायटी लवकरात लवकर येणारी व्हरायटी आहे. साधारणतः या वाणाला परिपक्व होण्यासाठी 145 ते 155 दिवसाचा कालावधी लागतो. या व्हरायटीचे प्रमुख वैशिष्ट्ये पाहिले तर या व्हरायटीमध्ये झाडाची उंची ही 150 ते 160 सेंटीमीटर या दरम्यान असते आणि या व्हरायटीमध्ये एका बोंडाचे वजन 5 ते 5.5 ग्राम भरले जाते. आणि तसं पाहिलं तर या वाणामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी प्रमाणामध्ये होतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत नाही. या व्हरायटीमध्ये बोंडांचा आकार मोठा असल्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होते आणि 5 पाकळ्या असणारे बोंडे लागतात, त्यामुळे सरकीची संख्या जास्त भेटते आणि उत्पादनात वाढ होते. या वाणाचे उत्पादन पाहिले तर एकरी 10 ते 12 क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळू शकते. तर 4 नंबरची व्हरायटी जी पाहणार आहोत ती आहे अजित सीडची अजित 155. ही व्हरायटी लवकरात येणारी व्हरायटी आहे. तसेच या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 140 ते 155 दिवसाचा या व्हरायटीचा कालावधी आहे. तर या वाणाची प्रमुख वैशिष्ट्ये पाहिली तर या व्हरायटीमध्ये झाडाची उंची ही 150 ते 160 सेंटीमीटर पाहिली जाते. या वाणाच्या बोंडाचे वजन हे 5 ते 5.5 ग्राम भरते आणि या वाणामध्ये तुम्हाला झाडाला जास्त बोंडे दिसून येतील. आणि मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या वाणामध्ये रसशोषक जी किडी असतात त्यांचा प्रादुर्भाव कमी प्रमाणामध्ये होतो आणि ही व्हरायटी लाल या रोगास प्रतिकारक आहे. वाणाचे उत्पन्न पाहिले तर तुम्हाला 12 ते 15 क्विंटल प्रति एकरी तुम्हाला उत्पादन मिळू शकते. 5व्या नंबरवरती व्हरायटी आहे प्रभात सीडची सुपरकॉट. प्रभात सुपरकॉट हे कपाशीचे एक सुधारित वाण आहे. जर आपण या वाणाचे प्रमुख वैशिष्ट्ये पाहिली तर या वाणामध्ये तुम्हाला मोठे आकाराचे बोंडे दिसून येतील आणि एका बोंडाचे वजन हे 5.5 ते 6 ग्राम असते. या व्हरायटीमध्ये बोंडे चांगल्या प्रकारे उघडतात व ती काढणे देखील सोपे जाते. तसेच दुसऱ्या व्हरायटीसारखे ही व्हरायटी देखील रसशोषक कीटक असते त्यांना प्रतिकारक आहे. या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 150 ते 160 दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे. आणि सुपरकॉट या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर 10 ते 12 क्विंटल एकरी उत्पादन तुम्हाला मिळू शकते. 6 नंबरवरती व्हरायटी आपण ती पाहणार आहोत ती आहे राशी सीडची राशी स्विफ्ट 971. या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 150 ते 160 दिवसाचा आहे. तुम्हाला ही व्हरायटी लावायची असेल तर जून जुलै या महिन्यामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. तसं पाहिलं तर या व्हरायटीला मध्यम ते हलकी जमीन लागते, पण तुम्हाला जर लागवड करायची असेल तर तुम्ही भारी जमिनीमध्ये सुद्धा या व्हरायटीची लागवड करू शकता. तुम्हाला जर या व्हरायटीची लागवड करायची असेल तर 4x2 किंवा 4x3 या अंतरावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. चला तर आपण या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहूयात. या व्हरायटीमध्ये बोंडांचे वजन 6 ते 7 ग्राम भरते आणि मोठ्या प्रमाणामध्ये झाडाला बोंडे दिसून येतील. तसेच ही व्हरायटी कापसावरील व्हायरस आणि रसशोषक कीटकांना प्रतिकारक आहे. या व्हरायटीचे उत्पन्न पाहिले तर सरासरी 15 ते 20 क्विंटल प्रति एकरी उत्पादन तुम्हाला मिळू शकते. 7 नंबरवरती व्हरायटी आहे महिको सीडची धनदेवी व्हरायटी. या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 160 ते 170 दिवसाचा आहे. तसेच या व्हरायटीची लागवड ही मध्यम, भारी आणि हलक्या जमिनीवर केली जाते. आणि या व्हरायटीसाठी लागवडीचे अंतर पाहिले तर बागायतीसाठी 5x2 असे आहे आणि कोरडवाहूसाठी 4x2 असे आहे. चला तर आपण या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहूयात. या व्हरायटीमध्ये बोंडांचे वजन हे 6 ग्राम भरते आणि झाडाला जास्त फांद्या, डेरेदार झाड आणि मोठे बोंड असे या व्हरायटीचे वैशिष्ट्य आहे. या व्हरायटीचे इतर वैशिष्ट्य पाहिली तर रोगांना, रसशोषक किडींना सहनशील आहे, पाने लाल होत नाहीत आणि ही व्हरायटी वेचायला सोपी आहे.
या व्हरायटीचे सरासरी उत्पन्न पाहिले तर 15 ते 20 क्विंटल प्रति एकरी उत्पादन तुम्हाला मिळू शकते. आठव्या नंबरवरती व्हरायटी आहे आदित्य ॲग्रीटेक कंपनीची मोक्षा. 155 ते 160 दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे. तुम्हाला जर ही व्हरायटी लावायची असेल तर बागायती आणि कोरडवाहू यासाठी तुम्ही व्हरायटी लावू शकता. आणि लागवडीचे अंतर पाहिले तर या व्हरायटीसाठी 4x3 आणि 4x2 असे आहे. आणि या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर आणि या व्हरायटीमध्ये बोंडांचे वजन हे 6 ते 6.5 ग्राम भरते. आणि तसेच या व्हरायटीचे इतर वैशिष्ट्य पाहिले तर रसशोषक किडींना सहनशील आहे, मोठे बोंड, बोंडाचे जास्त वजन भरते आणि वेचायला सोपी आहे. आणि या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर तुम्हाला 14 ते 16 क्विंटल प्रति एकरी उत्पादन तुम्हाला मिळू शकते. नवव्या नंबरवरती व्हरायटी आहे अंकुर सीड्सची हरीशी व्हरायटी. या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 135 ते 145 दिवस आहे. बागायती आणि कोरडवाहू या दोन्हीसाठी तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर या व्हरायटीमध्ये झाडाला मोठे आकर्षक आणि समान आकाराचे बोंडे लागतात, ज्यांचे सरासरी वजन हे 6 ते 6.5 ग्राम भरते. आणि या व्हरायटीचे इतर वैशिष्ट्य पाहिले तर हे वाण करपा रोगास सहनशील आहे, तसेच रसशोषक किडींचा या व्हरायटीवर कमी प्रादुर्भाव होतो. आणि या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर 10 ते 12 क्विंटल प्रति एकरी उत्पादन तुम्हाला मिळू शकते. 10व्या नंबरवरती व्हरायटी आहे महिको सीड्सची बाउन्सर ही व्हरायटी. या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 160 दिवस आहे. तुम्हाला जर या व्हरायटीची लागवड करायची असेल तर हलक्या, मध्यम आणि भारी या सर्व प्रकारच्या जमिनीसाठी तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. या वाणाचे वैशिष्ट्य पाहिले तर झाडाला समान, मध्यम ते मोठे बोंडे लागतात, ज्यांचे सरासरी वजन हे 5 ते 10 ग्राम भरते. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे झाडावर जवळजवळ बोंडे येतात आणि टिकून राहतात. या व्हरायटीमध्ये पीक शेवटपर्यंत हिरवट राहते, तसेच बोंडे चांगली उघडतात आणि वेचायला सोपी जातात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हरायटीची लागवड करायची असेल तर बागायतीसाठी 5x2 या अंतरावर आणि कोरडवाहूसाठी 4x2 या अंतरावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. आणि या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर 12 ते 15 क्विंटल प्रति एकरी उत्पादन तुम्हाला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, वरील टॉप 10 व्हरायटीपैकी तुमच्या जमिनीला योग्य ती व आणि तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या सिंचन सोयीनुसार व्हरायटीची निवड करावी. तसेच सर्वच कापसाची व्हरायटी ही चांगली आहे. कापसाची चांगली काळजी घेऊन योग्य त्या खतांचा वापर करून नक्कीच तुम्ही जास्त उत्पादन या व्हरायटीद्वारे मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या कापसाच्या 10 व्हरायटी ज्या की तुम्हाला यंदाच्या खरीप हंगामामध्ये जास्त उत्पादन मिळवून देतील. तुमच्या भागामध्ये यापैकी कोणती व्हरायटी जास्त प्रमाणामध्ये लावली जाते आणि तुमचा या व्हरायटीबद्दल एखादा अनुभव असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला शेतीविषयक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.